आम्ही आमच्या जनतेचा आवाज उचलायचा नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहात उचलायचा नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर कुठं तो आवाज उचलायचा? आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही बोलतो त्या त्या वेळेला आम्हाला कुठेतरी वेगळ्या गोष्टीतून बोलण्याचं काम सातत्याने सरकारच्या वतीने केलं जातं. आता तुम्ही बघा, पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, LIC असेल, बँका असेल, कोल असेल आणि आता रिअल इस्टेट असेल, जी जी जमीन सरकारी आहे ती ती अदानींना देण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. या महाघोटाळ्याच्या विरोधामध्ये आमचे लोक रस्त्यावर उतरले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरलो लोकपती या नात्याने, आणि लगेचच आम्ही जसं उतरलं तसं लगेच सुरुवात केली सन्माननीय अध्यक्ष महोदय की हे लोक विकासाच्या विरोधी आहेत आणि यांना धारावी गरीब ठेवायचे, त्यांना विकास नकोय, अशा अत्यंत चुकीच्या पद्धतीच्या सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी विधानं केली गेलेली आहेत. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की विधिमंडळामध्ये आम्ही सगळे सदस्य या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय येतो, इथे बसलेले सारे सदस्य आपल्याला माहिती आहेत. हा लढा आम्ही कोणासाठी करत असतो सन्माननीय अध्यक्ष महोदय? हा लढा आम्ही सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या हितासाठी करत असतो. हा संघर्ष आम्ही या ठिकाणी करत असतो आणि त्यांच्या हक्काचा आवाज या ठिकाणी उचलत असतो. आम्ही आमच्या जनतेचा आवाज उचलायचा नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहात उचलायचा नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर कुठं तो आवाज उचलायचा? आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही बोलतो त्या त्या वेळेला आम्हाला कुठेतरी वेगळ्या गोष्टीतून बोलण्याचं काम सातत्याने सरकारच्या वतीने केलं जातं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जेव्हा मी 1 लाख कोटीचा महाभ्रष्टाचाराबद्दल सांगणार आहे तेव्हा माझी आपल्याला नम्रपणे आणि प्रामाणिकपणे एक विनंती आहे की तुम्ही मला संरक्षण दिलं पाहिजे सन्माननीय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्यासमोर काही आकडेवारी पाठवणार आहे. आता मी तुम्हाला आता पुरावेच पाठवणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.